छोड़कर एक नॉर्मल सी लड़की को इस जॉब के लिए क्यों रख रहे थे?
पाणी कुठे गेलं?
और मयूरी, जिससे पहले अपने सिलेक्शन की कोई उम्मीद नहीं थी, पर अहान की बात सुनने के बाद उसे इतना तो यकीन हो गया था कि वो पार्शियल तो बिल्कुल भी नहीं होगा। पर अभी उसका फैसला सुनने के बाद उसे विश्वास ही नहीं हो रहा था कि उसके साथ वो ऐसा कैसे कर सकता था।
सांडलं की सगळं. मग भरायला लागलेत काय?
हॉस्पिटल में हुए इंसिडेंट की वजह से वो उसे इस जॉब पर नहीं रख रहा था। अभी थोड़ी देर पहले अहान के लिए उसकी थिंकिंग थोड़ी चेंज हो रही थी, पर ये सब करके उसने फिर से साबित कर दिया था कि वो गलत थी। इंटरव्यू का प्रोसेस और राशि को परी की जॉब के लिए रखा गया था।
स्वरा, काय होतं का अम्मा? अजून आहे?
वो दोनों स्टडी रूम से बाहर आ गए थे। बाहर आकर राशि ने ताना देते हुए मयूरी से कहा, मैंने कहा था ना कि ये जॉब तो मुझे ही मिलेगी.
भरपूर आहेत ग. बैलगाडी. तुम्हाला एक दप्तर उचलायचं होत नाही, ती बैल किती वजन उचलते बघ.
अगर पहले ही मेरी बात मान ली होती, तो आज ये इंसल्ट नहीं झेलनी पड़ती तुम्हें.
ती कुठं बसून जेवायला लागल्यात.
राशि की बात सुनकर भी मयूरी ने कोई रिएक्शन नहीं दिया.
ती बैल कशी उचलते बघ, एवढी उस, त्याच्यावर माणसं.
उसने मन ही मन अहान पर बहुत गुस्सा किया.
तुम्हाला एक दप्तर उचलायचं होते का?
वहीं रिया ने जाकर परी को बता दिया था कि उसके लिए नर्स सिलेक्ट हो गई थी.
बघ कसल्या उन्हात जेवायला लागलेत बघ.
ये सुनकर परी ने राशि के बाहर आने का इंतजार नहीं किया और खुद ही भागते हुए स्टडी रूम की तरफ आ गई.
दिसते का? कसली जेवते ती बघितलं का? असं जेवते ती.
मयूरी को देखते ही परी उससे जाकर वही उसका ध्यान रखेगी.
हेलो दीदी, आप तो बहुत सुंदर हो. आप मेरा ध्यान रखोगी ना?
ती किती किती अडचण आहे.
मैं आपके साथ खूब खेलूंगी.
उसकी बातें सुनकर सब ऑकवर्ड हो गए थे. तभी रिया ने सिचुएशन संभालते हुए उससे मयूरी से अलग किया और बोली,
नहीं, मुझे ये सुंदर वाली दीदी चाहिए.
अजून दाखवू? अजून दाखवू तिथं?
परी जैसे जिद पर अड़ गई थी.
तुला दाखवू?
उसे राशि नहीं, मयूरी चाहिए थी.
दाखवू?
राशि को उसकी बातें सुनकर चिढ़ आ रही थी.
स्वरा बोलते अजून दाखव. हा, बघा.
वहीं मयूरी को अपनी किस्मत पर तरस आ रहा था.
बैलगाडी. ठेवू का मोबाईल आता?
परी को ऐसे जिद करते देख रिया ने फिर से उसे समझाते हुए कहा, नहीं बेटा, जिद नहीं करते.
ठेव मोबाईल आता? बंद करू व्हिडिओ?
पता है इन्हें डैडी ने आपके लिए सिलेक्ट किया है.
नको. मग काय करू, चालू ठेव?
ये आपका बहुत अच्छे से ध्यान रखेंगी और कोई नहीं.
तिकडे दाखव. हा.
रिया बहुत कोशिश कर रही थी, पर परी उसकी एक नहीं सुन रही थी. उसने तो जैसे ठान लिया था कि मयूरी ही उसका ध्यान रखेगी. जब रिया ने और कोशिश की तो वो तेज रोने लगी.
दाखवलं की ग.
उसकी आवाज सुन अहान स्टडी रूम के बाहर आ गया था. वो दरवाजे पर खड़ा ये सब कुछ देख रहा था.
किती छान वातावरण आहे बघा.
क्या परी के लिए अहान अपना फैसला बदलेगा? क्या मयूरी को ये जॉब मिलेगी? जानने के लिए सुनते रहिए Secret
हे असं आहे आमच्या गावचं वातावरण.
पॉकेट एफएम.
सगळीकडे मस्त हिरवं हिरवं हिरवं.
अहान मयूरी को रिजेक्ट कर राशि को परी की नर्स के लिए सिलेक्ट कर लेता है. वहीं अपनी नर्स के सिलेक्ट होने के बारे में सुनते ही परी भागती हुई स्टडी रूम की तरफ आती है और मयूरी को गले लगा लेती है. रिया के समझाने पर भी जिद करती है वो कि उसका ध्यान राशि नहीं, मयूरी रखेगी, उसकी नर्स वही होगी. स्टडी रूम के दरवाजे पर खड़ा अहान ये सब सुन लेता है. जब अहान ने देखा कि परी के वहां पहुंचते ही अहान ने मयूरी से कहा, welcome back. अभी जो कुछ भी हुआ उसकी वजह से मैंने अपने डिसीजन में कुछ रिएक्ट करती उससे पहले ही अहान ने मयूरी की तरफ देखकर कहा,
एवढं लक्षात ठेव, व्हिडिओ टाकला तर काय येतंय?
नाचा.
आहा. होय. तिकडे दिसत नाही, तिकडे दिसत नाही. तर हे बघा, जेवायला लागलो आता घरी येऊन मस्त. या जेवायला तुम्ही पण. दक्षाने प्रिन्सने शाळेत डबा खाऊन आलेत ना, मग आता आम्ही दोघं जण जेवायला लागलो. हे जेवता काय? हे बघा, बटाट्याची आमटी केली आणि चपाती.
डायनासोर संपला दे का? खावा खावा. चहा करते मी, चहा बिस्किट पण खावा. हा, माझ्या मयाची लेकरं आहेत ग. हे पण माझं पिल्लू आहे. खावा खावा. खावा. चहा करू, चहा बिस्किट खाणार?
चहा बिस्किट खाते बघा. या तुम्ही पण चहा बिस्किट खायला.
ते बघा, स्वरा पण चहा बिस्किट खाते. दादाला नाही, त्याने उरलेला डबा संपवणार नाही तर त्याला चहा बिस्किट नाही.
जेवत बसलाय, त्याला बसवलाय मारून जेवायला तिकडे. त्याने डबा फिनिश केला नाही ना शाळेत, त्याला नाही मग जेवायला चहा बिस्किट नाही.
छोटी अजून नाही, मी खाऊन टाकू सगळी.
खाऊन टाकली ना. शाळेतला डबा शाळेतच खायचा असतो, कळलं? आज दिल्या घरात खायला, उद्यापासून डबा उरला पाहिजे. देताना एवढी एवढीशी चपाती देते, त्यात पण तुम्ही उरवताय, घरात आणताय, मग काय अर्थ? हां, आणि ओरडल्यावर मम्मीचं तोंड दिसतंय रागात बघायला.
मी छोटीशी चपाती संपली एक.
मम्मीने मारलेलं पप्पांना सांगायचं, आम्ही डबा खाल्ला नाही हे सांगायचं नाही पप्पांना.
मम्मी,
संपलं का?
बाहेर संपली, चपाती नाही संपली.
नाही संपली? जाता तो डबा झाकून ये इकडे पटकन. बिस्किट ठेवले तिथं वरती, हां घेऊन ये. लगेच बघते ठम्यावाने. हा.
काय ग स्वरा ती सोनपापडी एवढीशी?
ही. होय.
बघू डबा तुझा.
किती चिवटा आहे.
अगं बाई, छोटासा डबा आहे. बघू तुझा सोनपापडीचा डबा लय बारका आहे ग, छोटीशी वाटी. काय काय आणत्या बाई मम्मा?
छोटीशी वाटी ह्याच्यात.
मम्मा घरात बसून काय काय आणत्या?
वाटी ही
होय, तुम्हाला आणलंय ती.
ही आणलं, परत ना बिस्किट आणलं पण.
आणि ही ठेवले माझ्या नवऱ्याला, पप्पांना.
आणि तू?
मला नको.
हा.
हां हां, मी खात नाही तसलं गोड. छान आहे का
मग मगाशी
ती? तुम्ही पप्पांवर गेलाय ना, पप्पाला जे आवडते ती तुम्हाला आवडतं. हां, मला नाही तसलं आवडत गोडबीड.
खा तिथं.
मला तिखट तिखट आवडतं, मला जार.
हे बघा कशा एनर्जी पिताय. पी की, पिला नाहीस का? पी की. आवडलं स्वरा? टेस्टी आवडलं? आवडली? हां हां, दुधासारखं आहे ना स्वरा? छान आहे. दूध पित नाही ते तरी प्या. आवडलं का? मा मा करत पित्या स्वरा माझी. थोडं थोडं प्या हां, एकदम पिऊ नका, पोटात दुखल. सांडल, जाम लावायचं झाकण. अभ्यास करत करत प्या, थोडं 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 करत. पाणी पिऊ नका आता, ज्यूस सारखं तेच पित राहावा, एनर्जी त्याने ताकद येते. हां होय ना? होय, तेव्हा दक्षला दिसलं ते आहे ना. जरा लावलं झाकण, पिणार असेल तर पी की, पी, काय होत नाही. प्या थोडं थोडं प्या नंतर. हां.
तर हे बघा, आत्ताच असं देवाला दिवा अगरबत्ती लावले, धूप लावले, छान अशी फुलं पण ठेवले ते बघा पाण्यात.
इकडे स्वराचा आणि दक्षचा खेळ चाललाय. कशाने खेळता? लागल बाबू कशाला तरी. स्वरा आणि दक्ष बॅट हळू हळू हळू.
पॅरिस देखा, लंडन देखा, पॅरिस देखा, जापान, माइकल देखा, एल्विस देखा, सब देखा मेरी जान. सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान. नीट नीट सरळ करावा.
ये दुनिया
एक दुल्हन,
ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे
तो गाए,
गीत गाओ जिससे मिट्टी की खुशबू आए,
मिट्टी की खुशबू आए.
Love India, I love my India,
I love my India, I love my India. Sajan मेरा इंडिया, वो सजन मेरा इंडिया. नंतर घालायचं गॅदरिंगच्या दिवशी तसं घालायचं.
तर हे बघा, इकडे नवऱ्याने बाजार आणले आत्ताच. बाजारातनं आलेत. काय काय आणले बघा, सगळं भाजीलाच आणले. ढाळं पण आणले हरभऱ्याचं, पोरांना आवडतात ना खायला. कोप एवढा मोठा आणलाय पप्पांनी. कोबो. जावा झोपा, जावा जावा, खाल्लंय ना, जावा झोपा. हां, ते मी बघते बाजार लावायचं. जावा झोपा, जावा तुम्ही. हरभऱ्याचं ढाळा आहे ती सकाळी खा की, आता खाऊ नको, पोटात दुखल. हां, पोटात दुखल, सकाळी खावा. हे बघा, आता इकडे पोरं पण झोपली आहेत, गाढ झोपेत गेलेत. चला तर आता आम्ही पण झोपतो. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.